अबोली या मालिकेच्या 6 मार्चच्या भागामध्ये आता मात्र अबोली आणि शिंदेंच्या घराची डागडुजी चालू असते. सगळे कामगार कामाला लागलेले असताना अबोली येते आणि काय चाललंय हे सगळं, काय चाललंय हे सगळं असं म्हणत अबोली काम थांबवायला सांगते. अंकुश म्हणतो, अगं अबोली, आपल्या घराची डागडुजीचं काम चाललंय ना, असं काय करतेस तू? आपल्या घराला आपल्याला ठीक करायचं आहे ना, त्यासाठी हे काम चाललंय. अबोली म्हणते, आत्ताच्या आत्ता हे काम थांबवा, काम थांबवा हे. मग प्रिन्स म्हणतो, सगळ्यांनी काम थांबवा आणि तुम्ही बाहेर व्हा बरं. अबोली म्हणते, ज्या मुलीने आपल्या घराची वाट लावलेली आहे ना, तीच मुलगी आपलं घर आपल्याला दुरुस्त करून देईल. अंकुश म्हणतो, अबोली काय बोलतेस तू? अबोली म्हणते, हो सर, जिने आपल्या घराला हे सगळ्या अवस्थेमध्ये येण्यासाठी कारणीभूत आहे ना, तिलाच हे घर दुरुस्त करायचं आहे, त्यासाठी कुणीही दुसरं हे घर दुरुस्त करणार नाही. त्यावरती मात्र प्रिन्स म्हणतो, हो ताई, तुझ्या मनाप्रमाणे होईल. जीजू, आपण ना या घराला हात नको लावूया, जसं ताई म्हणते ना त्याप्रमाणे हे घर दुरुस्त होण्यासाठी आपण ठेवून देऊ, आपण ताई म्हणते तसंच करू. अंकुश म्हणतो, ठीक आहे, तुझं म्हणणं आहे ना असं, तर आपण तसंच करूया. आणि तो सगळ्या माणसांना काम थांबवायला सांगतो आणि म्हणतो, कुणीही सध्या काम करू नका आम्ही काही सांगितल्याशिवाय. असं म्हणत अंकुश ते काम थांबवतो. अबोली म्हणते, मी मनवाला या ठिकाणी काम करण्यासाठी आणणार आहे. मनवा इथे येईल, हे काम कंप्लीट करेल आणि मगच मनवाची शिक्षा पूर्ण होईल. असं म्हणत अबोली आता आपल्या मतावरती ठाम असते. इकडे आता क्रिश ज्या वेळेला पोलीस स्टेशनला असतो तितक्यात तिथे विजया येते आणि म्हणते, मला मनवाला भेटायचं आहे. क्रिश म्हणतो, मनवाला तुम्हाला असं भेटता येणार नाही. विजया म्हणते, मला कोण अडवणार, कारण मी मनवाचं वकीलपत्र घेऊन आलेली आहे. यावरती क्रिश म्हणतो, तरीसुद्धा तुम्हाला मनवाला भेटता येणार नाही. विजया म्हणते, मी बघते ना तिला कसं भेटता येणार नाही ते, मी तिची वकील आहे, मला तिला भेटायलाच पाहिजे. आणि एक लक्षात ठेव क्रिश, तू सुद्धा माझ्या वाटेला जाऊ नको. असं म्हणत विजया आता क्रिशलाच धमकी देते. तोपर्यंत अबोली सांगते की ज्या मुलीने या घराची वाट लावले तिला ह्या घरामध्ये येऊन हे घर पूर्ववत करण्यासाठी जोपर्यंत आपण हे करत नाही तोपर्यंत तिची शिक्षा पूर्ण होणार नाही. अंकुशला जरी अबोलीचं म्हणणं पटलं नसलं तरीसुद्धा अबोली म्हणते, म्हणून आता सगळेजण ही गोष्ट मान्य करण्यासाठी तयार होतात. आणि आता इकडे प्रिन्स सांगतो, ताई तुझ्या म्हणण्याप्रमाणे सगळं होईल, कोणीही इथे हात लावणार नाही. तोपर्यंत विजया आता मनवाला भेटायला येते. मनवा म्हणते, इथे माझ्या जखमेवरती मीठ चोळण्यासाठी कशाला तू आलेस? विजया म्हणते, तुझा राग मला समजू शकतो, पण आज तू जे काही केलंस ना त्यामुळे शिंदेंची बर्बादी कमी पण तुझी बर्बादी तू जास्त करून घेतलेली आहेस. शिंदेंचं नुकसानपेक्षा तुझं नुकसान जास्त झाले. मनवा सांगते, मला त्याची पर्वा नाही आहे आणि तू इथून निघून जा, कारण कसं आहे ना, तुझ्या काही येण्याचा उपयोग नाही होणार इथे, कारण मी माझा गुन्हा कबूल केलेला आहे. गुन्हा कबूल केल्यामुळे मला या सगळ्यातून कोणीही वाचवू शकत नाही, तू सुद्धा नाही. मी कबूल केले की मी तिथे स्वतः आग लावले, अबोलीने मला पाहिलेलं आहे, त्यामुळे या सगळ्याचा काहीही उपयोग होणार नाही, तू निघून जा. विजया म्हणते, हे बघ, तू काहीही करू नकोस, तुला असं वाटते तू सुटणार नाहीस, पण मला वाटते की तू सुटशील. विजयासारखी वकील असताना तुझं कोणी वाकडं काही करू शकणार नाही. फक्त फक्त मी जे सांगेन ना ते तू कर, जे मी सांगेन त्याचप्रमाणे तू वाग, असं म्हणत ती आता मनवाला पेन देते आणि म्हणते, तू फक्त या पेपरवरती साईन कर, तुला कसं बाहेर काढायचं हे मी ठरवेन, असं म्हणत ती काहीतरी मनवाला प्लॅन सांगते. मनवाच्या चेहऱ्यावरती हसू येतं. विजया म्हणते, तू त्यांच्या घराला आग लावून त्यांची बरबादी केलीस आणि तुला या सगळ्यातून सोडवून मी पुढची बरबादी सुरू करणार आहे, असं म्हणत विजया आता तिच्या कानामध्ये किंवा तिला काहीतरी अशी गोष्ट सांगते की मी तुला काय सोडवणार आहे, कसं सोडवणार आहे. हा प्लॅन ताबडतोब मनवाच्या लक्षात येतो. मनवाच्या चेहऱ्यावरती हसू येतं. मनवा आता साईन करते. मनवा साईन करते आणि विजयाने तिची केस लढायला घेतलेली असते. आता मात्र मनवाला निर्दोष सिद्ध करण्यासाठी विजयाचा खूप मोठा प्लॅन असतो. तोपर्यंत इकडे आता वकिलांना बोलवलेलं असतं. वकील आता हे सगळं पाहण्यासाठी म्हणजे केस संदर्भात चौकशी करण्यासाठी शिंदेंच्या घरी येतात. सगळेजण वरांड्यातच बसतात. वरांड्यामध्ये वकील म्हणतात, कसं आहे ना, ही ओपन अँड शट केस आहे, म्हणजे अबोलीने मनवाला पाहिलेला आहे स्वतः आग लावताना आणि तिने सुद्धा कबूल केलेलं आहे, त्यामुळे मला नाही वाटत कोर्टामध्ये फार काही तामझाम करायला लागेल. स्वतः गुन्हा कबूल केलेला आहे आणि आपल्याकडे साक्षीदार आहे, त्यामुळे ही ओपन अँड शट केस आहे, त्यामुळे मनवाला ताबडतोब शिक्षा होणार, असं म्हणताच आता मात्र अंकुश म्हणतो, हो, पण आपल्याला त्या मनवाची वकील आहे ना तिच्यापासून जरा जपून राहायला पाहिजे. म्हणजे जी मनवाची वकील आहे ती उलटे सुलटे काही कारस्थानं करू शकते आणि त्यामुळे केस काहीतरी वेगळे वळण घेऊ शकते, त्यामुळे जरा तुम्ही जपून राहा. यावरती वकील साहेब म्हणतात, कोण बरं, म्हणजे तिची केस असं लढतंय तरी कोण? त्यावरती अंकुश म्हणतो, विजया राजाध्यक्ष. विजया राजाध्यक्ष यांचं नाव ऐकल्यावरती वकिलाला ठसका लागतो, त्याला मोठा दमच लागतो आणि तो पाणी मागतो. अंकुश विचार करतो, काय हा वकील नक्की कोर्टात आपली केस लढू शकेल ना? नंतर आता इकडे विजया फोनवरती काही गोष्टी बोलत असते आणि फोनवरती ती बोलत असताना अबोली येते. अबोली येते त्यावेळेला विजया म्हणते, सॉरी अबोली, म्हणजे मला तुझ्यासाठी खूप वाईट वाटतंय. कसं आहे ना, तू या सगळ्यामध्ये उगाचच आपलं बाळ गमावलेलं आहेस, मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय, मला त्याचा खेद आहे, पण मला नाईलाज आहे, मला मनवाला तरीसुद्धा या सगळ्यातून सही सलामत बाहेर काढायला लागणार आहे. मनवाने जरी जरी तुमचं घर जाळलं असलं, तुझ्या बाळाच्या जाण्याला मनवा कारणीभूत असली तरी मनवाला बाहेर काढणं गरजेचंच आहे. यावरती अबोली म्हणते, thank you. Vijaya म्हणते, काय गं, तुझं बाळ गमावलंस म्हणून तुझ्या डोक्यावरती परिणाम झालाय का? मी सांगतेय की मी मनवाला बाहेर काढणार आणि मला thank you कसले म्हणतेस? यावरती अबोली म्हणते, हो.
मग काय, मनवाला बाहेर काढून तू माझंच काम सोपं करतेस, कारण मनवाला जेलमध्ये पाठवणं हा माझा हेतूच नाही आहे. तिला मला बाहेरच ठेवायचं आहे. मी तुला हेच सांगायला आलेले, काही झालं तरीसुद्धा तू मनवाला जेलमध्ये टाकू नकोस, तिला बाहेरच ठेव, असं म्हणत ती तिकडून निघून जाते. इकडे मनवाची कोर्टची हिअरिंग असते, तिला कोर्टात घेऊन जात असतात. त्यावेळेला ती क्रिशला म्हणते, तुला एक गोष्ट सांगू का, तू पण या लोकांची साथ सोड बरं का आता, असं म्हणत ती क्रिशला डिवचत असते. तोपर्यंत इकडे आता रमा सांगत असते कोर्टामध्ये नक्की काय घडेल. यावरती अंकुश म्हणतो, रमा तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, कोर्टामध्ये तिला शिक्षा होईल म्हटलेत ना वकील, ही ओपन अँड शट केस आहे म्हणून, पण आपण जास्त विचार नको करूया. आपण ही विजया काय नाटक करेल ते मात्र माहीत नाही आहे. राघू म्हणते, हो ना, या विजयाच्या हातामध्ये आयतकोलीत ही मनवा आहेच. यावरती रमा म्हणते, त्याचंच जास्त टेन्शन आहे. अंकुश म्हणतो, टेन्शन नको घेऊया, काय होईल ते बघूया. मग इकडे आता क्रिश मनवाला घेऊन कोर्टात जायला निघतो. त्यावेळेला विजया तिला म्हणते, तुला सांगितलेल्या गोष्टी काही लक्षात आहेत ना, सगळं लक्षात ठेव, मी सांगेन त्याप्रमाणे सगळं घडलं तर मात्र तुझी सुटका 100% होणार, असं म्हणत आता इकडे विजया मनवाला आपला प्लॅन समजावून सांगते. मनवा म्हणते, तू काळजीच करू नकोस, तर मला सगळा प्लॅन समजलेला आहे. आता मात्र मनवाला घेऊन सगळेजण कोर्टात जायला निघतात. इकडे आता निघताना सुद्धा मनवा चांगलंच लेक्चरबाजी करत इकडे क्रिशला म्हणते, तुला सांगितलंय ना त्या कुटुंबाचा नाद सोड, कारण ते कुटुंब आता रस्त्यावरती येणार आहे, त्या कुटुंबाला वाचवण्यासाठी दुसरं कुणीच नाही आहे, तू पण त्याच्यामध्ये अडकशील, असं म्हणत ती आता इकडे क्रिशला सुद्धा नको नको ते काहीतरी बोलत असते. क्रिश म्हणतो, ठीक आहे, कोर्टात भेटू. कोर्टाची एक हिअरिंग पूर्ण पण होते. हिअरिंग पूर्ण झाल्यावरती अंकुश घरी येतो. अंकुश घरी आल्यावरती इकडे आता त्याला रमा म्हणते, काय झालं? अंकुश म्हणतो, अबोली तू वकील झाली नाहीस ना, याचा आज मला पहिल्यांदा दुःख होतंय. त्या वकिलाचा काहीच हे आपल्या म्हणजे काही उपयोगच नाही आहे. विजयाच्या समोर तो नुसता पाणी पितोय पाणी पितोय. विजयाने कोर्टात सिद्ध केलंय की मनवाची मनस्थिती चांगली नाही आहे, ती मेंटली डिस्टर्ब आहे, तिला मनोरुग्णालयात हलवावं यावं आणि या मनोरुग्णालयात हलवता येताना तिचे सगळे गुन्हे माफ होणार, कारण ती एक मानसिक रुग्ण असल्यामुळे तिने हे सगळं मानसिक अवस्थेमध्ये केलंय आणि मग तिला शिक्षा न होणार, तिला मानसिक रुग्णालयात पाठवण्यात येणार. अबोली आपल्याला काहीच करता येणार नाही, मनवा सुटणार. अबोली म्हणते, सर या सगळ्यामध्ये जज कोण आहेत? त्यावरती अंकुश म्हणतो, स्वप्नील मुजुमदार. अबोली म्हणते, सर एक मिनिट. अंकुश विचार करतो, आता ही जजचं नाव जाणून काय करणार आहे? ताबडतोब अबोली अजिंक्यला कॉल लावते. हॅलो अजिंक्य, मला ना स्वप्नील मुजुमदार यांचा नंबर हवा आहे, काही संदर्भात बोलायचं आहे. आणि अजिंक्यला सगळा घडलेला प्रकार सांगते. आता अजिंक्य पुन्हा एकदा अबोलीच्या मदतीला धावून येतो, तिला स्वप्नील मुजुमदारचा नंबर देतो. अंकुशला कळत नाही हिच्या डोक्यात काय चाललंय. तो रमाकडे पाहतो आणि आता ही काय करते आहे. त्यावरती अबोलीचा प्लॅन ठरलेला असतो.
अबोली नंतर डबा घेऊन मनवाकडे येते आणि म्हणते, डबा खाऊन घे. मनवा सांगते, ह्यात विष टाकलं असेल तर? अबोली म्हणते, मी एक घास खाऊन दाखवू का? मनवा म्हणते, तू काय डोक्यावर पडलेस का? मी तुझं घर तुझ्यापासून हिरावून घेतलं, तुझं बाळ हिरावून घेतलं, तरीसुद्धा तू मला मला खायला घालायला आलेस. खरंच तू डोक्यावरतीच पडलेस. अबोली म्हणते, कसं आहे ना, आपले संस्कार आपण विसरायचे नसतात. आता अबोली कोर्टात जायला निघते. तिला जेवण देऊन अबोली घरी येते, घराच्या पाया पडते. ज्या कोणी तुझी ही अवस्था केली ना त्याच्याचकडून तुला मी दुरुस्त करून घेणार, असं म्हणत अबोली घराच्या पाया पडते आणि कोर्टात येते. कोर्टामध्ये स्वप्नील मुजुमदार आता मात्र मनवाने शुद्धीत असून हे आग लावले, ती मानसिक रुग्ण नाही आहे हे सिद्ध होतं आणि मग तिला शिक्षा करण्यासाठी जज साहेब काहीतरी सुनावणार शिक्षा, तर अबोली म्हणते, नाही थांबा, हिची शिक्षा ही आहे, हिनी माझं घर जाळलंय ना, हिनेच माझं घर दुरुस्त करून द्यावं. आता मनवा घर दुरुस्त कसं करणार? ही शिक्षा म्हणजे मनवा पुन्हा शिंदेच्या घरात येणार का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.